गोलू, उठ ना आता.
हम्म? मम्मी, थोडंसं थांब ना.
आता उठ ना बाळा.
नाही.
Good morning, good morning. I love you. चल उठ आता, उठ उठ, चल उठ लागा, उठ. गोलू, खाली ये ना आता, चहा बनवलाय मम्माने. चल चल लव- चल ये. Good morning, good morning Golu, good morning.
Good morning.
I love you.
आणि तू?
चहा बनवू?
हा.
चहा आणि चपा खाशील?
हम्म.
हम्म?
हम्म.
बनवू ना?
हम्म.
गोलू, धर ब्रश कर.
पालवी.
कर ब्रश, फटाफट कर, मम्मा चहा बनवतीये. पाणी दे इथं ठेव, कर ब्रश. कर, चांगला करशील हं? टोस्ट खाशील का <coughs> बिस्किट? हम्म?
जुसू जुसू जुसू.
तू टोस्ट खाशील का बिस्किट?
मुझे पैसे दे, गोली मार दूंगा गोली. जुसू मार दूंगा गोली. हा हा.
तू येडा आहे का?
हा, मारूंगा तुझे.
चल गोलू, चहा प्यायला चल, उतर आता, चल. चल गोलू, चहा प्यायला चल, चहा आणि बिस्किट खा, चल तर. चल, खेळायचं लई झालं आता, चल बस, चहा बिस्किट खा. खातो ना चहा बिस्किट?
हा.
खा मग.
यात घुसत नाही.
गोलू, काय करतो तू? तू काय करतो?
काही नाही, मी लाटी करतो.
काय करतो?
लाटी.
रोटी करतो?
बघ मम्मी.
पीठ लावलं?
बघ बघ.
रोटी कुठे आहे? रोटी बनवली ना?
बघ, इली इली लोटी.
रोटी नाही, चपा.
इली इली लोटी आहे.
चप्पा म्हणाव, चप्पा.
चप्पा.
हम्म, बनव बनव. पीठ तोंडाला नाही लावावा, रो चपातीला लावावा. हम्म? कोणासाठी बनवतो?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हा.
बनव मग, मी येते. हा.
हा. हं?
काय करतो तू?
मला घर म्हणायची लायची का?
तू घर बनवतो?
हा.
येतं बनवतं तुला?
हा.
मी हेल्प करू तुझी?
हा.
काय करू सांग.
हेल्प कर. तू हे माझी हेल्प कर.
हम्म, करते ना, हेल्प करते ना. चल ये. तू घर बनवलं?
मम्मी, मी काय केलं?
काय दाखव, घर बनवलं तू?
बघ.
अरे भारी बनवलं गोलूने घर.
मम्मी लई मम्मी शे दरवाजी बी तुटला.
दरवाजा तुटला. वाव, भारी बनवलं गोलू तू घर.
मम्मी.
मी बघू शकते? मला दाखव, मी बघू.
लो.
वाव, भारी बनवलं गोलूने घर. तोडू नको.
शेलाउट दरवाजा.
कुठे चालला तू?
मम्मी, मी पाकिली टाकायला जाऊ.
कुठं पाणी टाकायला जातो?
झाडाला.
जा टाक टाक, धीरे धीरे टाक. दुसऱ्यांना पण टाक. इकडं याला.
उठू का
बस बस बस, चल आता.
आता बिकून येऊ?
नाही, आण मम्मापाशी. चल आता घरात. हा, तुला जेवायचं नाही?
हा? नाही.
का रे?
शेक ठेवू का?
नाही, ते नंतर घे, पहिले जेवण करून घे. बस जेवायला बस. खा मम्मा, मग काम करती. हा, तू जेवण करून घे. ओके.
हो. कोण?
काय करतो तू आहान?
म्हणजे
तुला आता झोपायचं नाहीये? गाई नाही करायची? हा, का नाही करायची? मी काढून देते ती. का नाही करायची गाई? मी काढून देते ना.
नाही नाही नाही.
पकड, मम्मा काढून देतीये. फिट पकड त्याला. धर,
आता
लाव. गोलू, आहान, उठ ना बाळा, चहा बनवायचा आहे आपल्याला, उठ.
नाही
का नाही?
नाही नाही,
मग काय बनायची?
काहीच नाही म्हणायचं.
उठ ना, डोळे खोल ना आता तू. चहा नाही बनायचा
हा मम्मी आताच म्हणायची आता.
का रे? हा, आताच बनवत ना, चल ना मग चहा. चल उठ आता. दुपारचे चार वाजले, चल ना चहा पियाला, चल ना. आला?
मम्मी मी पोटात घेऊन आला चंदा.
थंड बॉटल घेऊन आला?
हा
चहा नाही प्यायची तुला?
द्यायची.
चल ना चहा प्यायला मग. हम्म?
मम्मी मी गाडी सायकल इथं लावू.
हा, लाव ना. कुठं जायची तुला?
मला
कुठं जायची सांग.
सायकल,
हा, सायकलचं काय करायची?
मला सायकल जायची आहे तुला.
हम्म.
हा.
काय आहे ते? कोणाला वाकड दाखवतो तू? काय पाहिजे? चल इकडे ये. हा चल, घरात देते, चल. हा देते ना, चल ना मग. उभा राहा, सायकल उचल, उचल सायकल, चल दी. आण मामापाशी. तू ये वर, वरती ये ना.